ग्रीन क्रेडिट प्रोग्राम अंमलबजावणी नियम 2023 अंतर्गत कार्बन क्रेडिट कार्यक्रम सोलापूर शहर व जिल्ह्यांतर्गत असणाऱ्या गोशाळा व महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1960, 1976 तसेच सुधारित अधिनियम 1995च्या अनुषंगाने 4 मार्च 2015 कायद्यांची अंमलबजावणी कडकपणे चालू असल्याचे पोलीस विभागाकडून न्यायवैद्यक गुन्ह्यात जप्त केलेली जनावरे गोशाळांमध्ये दाखल केली जातात. गोवंशाचा ओघ मोठ्या प्रमाणावर गोशाळांकडे वाढला असून गोशाळांची आर्थिक ताण मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. सदरची जनावरे संपूर्ण बाकड असतात. या गोमातेचे रक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे असून जिकरीचे बनले आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र प्राणी कल्याण कायदा सनियंत्रण समिती, मुंबई उच्च न्यायालय व महाराष्ट्र शासन द्वारा गठीत व जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंध समिती सदस्य श्री केतनभाई शहा यांच्या पुढाकाराने गोशाळेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर देशी राज्य गोमाताचे गोकाष्ठ व देशी गवरी विक्रीसाठी उत्पादन सुरू केले आहे. यामुळे संपूर्ण सोलापूर शहर व जिल्ह्यातील गोशाळा यांना रोजगार निर्मिती व आर्थिक स्वावलंबी होतील व दूध न देणारी गोमातेची व हजारो झाडांची कत्तल थांबण्यास मदत होईल. त्याकरिता अंतिम संस्कार आणि होळी सण यासाठी लाकडाऐवजी देशी राज्य गोमाता शेणापासून तयार केलेली गवरी व गोकाष्ठांचा वापर केल्यास कार्बनचे प्रमाण कमी होऊन पर्यावरण स्वच्छ राखण्यासाठी मदत होईल. स्वावलंबन व आर्थिकदृष्ट्या सक्षम गोसंवर्धन संस्था गोशाळेतील दूध न देणारी देशी राज्य गोमातेच्या शेणापासून तयार झालेली गौरी माणसाच्या अंत्यविधीसाठी विक्री कामी सोलापूर महानगरपालिका अंतर्गत असलेल्या स्मशानभूमीच्या दर्शनी भागामध्ये गवऱ्या विक्रीस उपलब्ध करून देणाऱ्या गोशाळेची संपर्क साधून अंतिम संस्कारासाठी पर्यावरणाने संवर्धन करण्यासाठी गवऱ्यांचा मोठ्या प्रमाणात वापर करा. यामुळे हजारो झाडांची व गोमातांची कत्तल थांबण्यास मदत होईल, असे आवाहन माननीय श्री केतनभाई शहा यांनी केले आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या सूचनेनुसार अतिरिक्त आयुक्त माननीय श्री रवी पवार हे सोलापूर शहरातील 6 गोशाळांच्या नावे परिपत्रक शिष्टमंडळाला देताना या शिष्टमंडळातील माननीय श्री केतनभाई शहा यांनी महाराष्ट्र गोसेवा आयोग अध्यक्ष माननीय श्री शेखरजी मुंदडा साहेबांना राज्यमंत्री यांनी फोनद्वारे अतिरिक्त आयुक्त साहेबांचे आभार मानले. यावेळी श्री संदीप कारंजे साहेब व माननीय श्री आशिष लोकरे उपायुक्त साहेबांचे सहकार्य लाभले. अंतिम संस्कारसाठी पर्यावरणपूरक गोशाळेतील देशी राज्य गोमातेच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या खालील उपलब्ध करून देणाऱ्या गोशाळा नावे: संतोषी माता गोशाळा, गोमित्र गोशाळा, आदर्श कामधेनू संशोधन संस्था, तेजामृत गोशाळा, गोधन विकास गोशाळा, खंडोबा सेंद्रिय शेतकरी श्रीराम गोशाळा. शिष्टमंडळामध्ये डॉक्टर राजेंद्र गाजुल, परमेश्वर तळेकर, विजयभाऊ यादव, सुश्री उमाताई बिराजदार, संतोष शिर्के उपस्थित होते.